नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं माझ्या एक नवीन मराठी व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत, जे नवीन यूट्यूबर आहेत ते काय चूक करतात की कशामुळे त्यांच्या चॅनलला व्ह्यूज येत नाही आणि बरेच जण रडत राहतात, ताई व्ह्यूज येत नाही, आमचा वॉच टाईम वाढत नाही, आमचे सबस्क्राईबर वाढत नाही, आम्ही काय करावं, असं कोणती ट्रिक लावावं म्हणजे आमच्या चॅनलचे व्ह्यूज वाढतील, अशी काय करावं नेमकं हे सांगा. तुमच्या व्हिडिओला इतके व्ह्यूज कसे काय जाता, तुम्ही कोणत्या टायमाला व्हिडिओ अपलोड करता, कोणत्या टायमाला पब्लिक करता आणि दिवसाचे किती व्हिडिओ टाकता. चला तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी आज सगळ्यात आधी आपलं चॅनल सर्चमध्ये आलं पाहिजे. चला स्क्रीनवर इथे मी सर्च करून दाखवलं जा जे माझं जुनं चॅनल होतं ते, तर त्याचं नाव आहे छायाप्रकाश. तर इथे पहिलं सूट तुम्ही पाहू शकता, माझं चॅनल सर्च केलं, सगळ्यात आधी माझंच नाव आलं आणि माझंच चॅनल आलं. असं चॅनल जर सर्चमध्ये आलं तर तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज आल्याशिवाय राहत नाही. चला तर मग मी तुम्हाला वाय टी स्टुडिओमध्ये दाखवते चॅनलला व्ह्यूज कसे येतात, काय सेटिंग करायच्या आणि किती वॉच टाईम वाढतो आणि किती आपले सबस्क्राईब पण वाढू शकतात आणि जे नवीन यूट्यूबर आहेत ते कोणती चूक करतात ते पण सांगणार आहे. आणि तुम्ही म्हणता ताई तुम पण नवीनच आहे, तर असं काही नाही, मी अजिबात नवीन नाही. मी यूट्यूबवर येऊन तीन वर्ष पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे मला सगळं काही माहीत आहे. आता इथे पहा माझा वॉच टाईम किती दिसत आहे तुम्हाला, एक लाख चौतीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव तास. पहा, आपल्याला फक्त वॉच टाईम किती करायचा असतो, फक्त चार हजार वॉच टाईम करायचा असतो. तर इथे माझा वॉच टाईम पाहू शकता तुम्ही, एक लाख चौतीस हजार वॉच टाईम आहे. तर तुम्ही चार हजार पण करू शकत नाही का बरं? वॉच टाईम करू शकता, पण जे नवीन यूट्यूबर आहे, जे नवीन यूट्यूबला येतात पण ते काय करतात ते सांगते मी तुम्हाला. फक्त पन्नास सबस्क्रायबर होईपर्यंत असे व्हिडिओ टाकतात व्हिडिओ टाकतात, याचे घे त्याचे घे, यूट्यूब व्हॉट्सअपला आले टाक, फेसबुकला आले टाक, इंस्टावरून उचल टाक, यूट्यूबवर जे ट्रेंडिंग गाणं आहे त्याच्यावर टाकत नाही, दुसरेच कोणतं पण गाणं उचलून टाकतात. तर आता पहा माझा एक व्हिडिओ दाखवते मी तुम्हाला, त्याचा वॉच टाईम किती आलेला आहे. व्हिडिओ फक्त सात मिनिटाचा आहे आणि त्याला व्ह्यूज आलेले आहे नऊ हजार सहाशे. तर हे पा पाहू शकता दोनशे त्र्याऐंशी तास वॉच टाईम आलेला आहे, म्हणजे दोनशे त्र्याऐंशी तास वॉच टाईम आलेला आहे, याला तास आलेले आहेत, तर यालाच वॉच टाईम म्हणतात. आणि सबस्क्रायबर आलेले आहेत सत्याऐंशी. तर एक व्हिडिओ जरी तुमचा व्हायरल गेला, दहा हजारापर्यंत जरी गेला तर शंभर सबस्क्रायबर आणि दोनशे तीनशे वॉच टाईम तर येऊ शकतो. चला तर मग मी तुम्हाला माझ्या एकाच व्हिडिओला इतका मोठा वॉच टाईम आलेला आहे तो दाखवते. तो जर वॉच टाईम तुम्ही पाहिला तर तुम्ही पूर्ण हँग होऊन जाताल. चला तर मी दाखवते.
हे पहा, इथं सर्च केलं, माझ्या व्हिडिओला बावीस लाख व्ह्यूज गेलेले आहे, बावीस लाख साठ हजार शहात्तर व्ह्यूज गेलेले आहेत, पाहू शकता. आणि हे व्ह्यूज माझ्या शॉर्ट व्हिडिओला आलेले आहेत. जर तुमचा शॉर्ट व्हिडिओ जर व्हायरल झाला तर तुम्ही म्हणता ताई जर शॉर्ट व्हिडिओ व्हायरल झाला तर काहीच फायदा नाही, शॉर्ट व्हिडिओचं कुठं वॉच टाईम धरतात. पण जर शॉर्ट व्हिडिओ एक जरी व्हायरल गेला ना तर तुमचा चॅनल मोनोटाईज होऊ शकतं. एक कोटी किंवा दहा मिलियन तीस मिलियन जरी यूज आले तरी पण हाफ मोनोटाईज होऊन जातं. आणि व्हिडिओ जर एक जरी गेला ना, शॉर्ट व्हिडिओ एक व्हायरल गेला तर त्याच्यामागे जे आपले मोठाले व्हिडिओ आहे ते पण जातात आणि छोटाले व्हिडिओ आहे ते पण जातात. त्यामुळे व्हिडिओमध्ये फक्त शॉर्ट व्हिडिओ टाकत जा.
फक्त आपल्या स्वतःच्या आवाजात व्हिडिओ टाका, स्वतःचं जे कंटेंट आहे तेच टाका, गाण्यावर वगैरे टाकू नका आणि फक्त लाईव्ह दोनदाच घ्या, तुमचं चॅनल ग्रोथ झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि काय करतात, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे नवीन आहे ते काय करतात, फक्त लाईव्ह चालू करून देतात. लाईव्ह जर तुम्ही घेतली दिवसातून दोनदा घेतात, तीनदा घेतात, चारदा घेतात, पाच वेळेस घेतात.
फक्त शॉर्ट व्हिडिओ आधी टाका, सात आठ दिवस शॉर्ट व्हिडिओ टाका, नंतर मोठाले व्हिडिओ टाकत राहा, लाईव्ह पण घेत राहा आणि फक्त जी स्ट्रिक सांगितली ती अजिबात सोडू नका.
लाईव्ह जास्त घ्यायची नाही, फक्त दोन वेळेस लाईव्ह घ्यायची. आणि लाईव्ह घेण्याचा एकच फायदा आहे, फक्त वॉच टाईम वाढतो. जर लाईव्हला यूज आले तर, जर लाईव्हला यूज येत नसेल तर तुम्ही लाईव्ह घेऊ नका.
फक्त आपल्या स्ट्रिक आहे, जी स्ट्रिक आहे यूट्यूबला ती फक्त आपला स्वतःचा आवाज आहे, स्वतःचं कंटेंट आहे, जे आपलं स्वतःचं आहे ते कोणीच घेऊ शकत नाही.
लाईव्ह
फक्त
फक्त आणि फक्त त्यामुळे स्वतःचं कंटेंट ठेवा. जर तुम्ही दुसऱ्याचं घेतलं ते केव्हा पण कॉपीराईट देऊ शकतं. जर आपण दुसऱ्याचं कोणाचं स्वयंपाक करायला जर पोळपाट बेलणं जरी आणलं ना तरी ते दुसऱ्या वेळेस येऊन आपल्याला घेऊन जातं. आपलं स्वतःचं असतं तर ते आपलं कधीच घेऊन जात नाही. त्यामुळे जे आपलं स्वतःचं तुम्ही जे काही बनवू शकता, रेसिपी बनवा, शॉर्ट व्हिडिओमध्ये कोणाला रांगोळी येतात, शिवणकाम, मशीन क्लास वगैरे वगैरे बरेच काही प्रकार येतात. आता टॅलेंटची काहीच कमी नाही. जे स्वतःमध्ये तुमच्या टॅलेंट आहे फक्त ते टॅलेंटच वापरा. आता माझे व्हिडिओ पाहिले तर मी फक्त शेतातले व्हिडिओ टाकते, दुसरं काहीच टाकत नाही. आणि माझ्या शेतातले व्हिडिओ लोकांना आवडतात आणि त्यामुळे यूज येतात. दुसरी काही ट्रिक वगैरे नसते, फक्त स्वतःचा आवाज, स्वतःचं कंटेंट. जो आपला जर आवाज पब्लिकला आवडला तर पब्लिक त्या आवाजाला आणखीन पुढे नेते. आणि हे पा स्क्रीनवर तुम्हाला दाखवते मी आपले व्हिडिओ यूट्यूब किती जणांपर्यंत पोहोचतो. जर यूट्यूबने दहा जणांसोबत शेअर केला व्हिडिओ, त्या त्यातले दोन जणांनी जर आपला व्हिडिओ उचलला तरी तो आणखीन पाच जणांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करतो. आणि व्हिडिओ शेअर करण्याचं एकच कारण आहे, आपल्या व्हिडिओमध्ये दम पाहिजे. आपल्या भाजीला जर चव असेल तर आणखीन दोन पळ्या जास्त खातं माणूस, त्यामुळे व्हिडिओमध्ये दम ठेवा. आणि व्हिडिओ शेअर करताना ना तर व्हिडिओमध्ये एकच कंटेंट ठेवा, एकच आवाज ठेवा. तर म्हणजे स्वतःचा आवाज जर तुमचा व्हायरल गेला ना तर यूट्यूब आणि कोणतीही पब्लिक तुम्हाला पुढं जाण्यापासून रोखू शकत नाही. फक्त माझी एवढी स्ट्रिक ध्यानात ठेवा. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ नक्की वाय टी स्टुडिओमधूनच पब्लिक करा आणि ते कसे करायचे मला पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग बाय बाय सर्वांना, भेटू एक अशाच एक नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वस्त आणि मस्त राहा. बाय बाय सर्वांना.